नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज मस्त एक कोवळे लसलशीत शिराळ्यापासून रेसिपी बनवायची आहे. चार पाच आहेत, कोवळे लसलशीत आहेत एकदम, अजिबात त्याच्यात बिया वगैरे काही नाही, एकदम कोवळे आहेत. आणि आपण त्याच्यापासून एक वेगळा पदार्थ बनवणार आहे. भाजी आणि हे तर सगळेच बनवतात, पण आपल्याला छान असा एक पदार्थ बनवायचा आहे. शिराळे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, व्यवस्थित चोळून चोळून, कारण प्रत्येक भाज्यांवरती फवारणी करतात आणि त्याच्यावर छान धूळही बसलेली असते, म्हणून आपल्याला छान असं चोळूनच भाज्या धुवायच्या असतात आणि स्वच्छ एक दोन पाण्याने आपण धुवून घ्यायचे आहेत. आपल्याला भाजी बनवायची आहे पण वेगळ्या पद्धतीत बनवायची आहे. गॅस लावून घेतलेला आहे, त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे आणि आपल्याला शिराळे भाजून घ्यायचे आहे. कोणी याला शिराळे म्हणते, कोणी दोडकं म्हणतात, पण आमच्याकडे याला शिराळेच म्हणतात. याची भजीसुद्धा छान होते, अगदी छान असे आपण बटाट्याची भजी करतो किंवा कांद्याची करतो, अशी शिराळ्याचीही भजी करतात. आता आपण भाजून घ्यायचे आहे. भाजल्यानंतर त्याला खमंग असा स्वाद सुटतो, स्मोकिंगचा वगैरे असा म्हणतात तसं, आणि छान असं त्याच्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. खोबरं घेतलेलं आहे, थोडं कापून घेतलेलं आहे, आपल्याला भाजायचं वगैरे काय नाही. शेंगदाणे पण आहेत आणि मिरच्या आणि लसूण. ते असं अगदी असं बारीक वाटायचं नाही आहे, मोठं मोठंच ठेवायचं आहे. आणि त्याच्यात आपण आता थोडंसं जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. जिरानेसुद्धा छान स्वाद येतो त्याचा. असं सगळं घातल्यानंतर थोडंसं आपल्याला आपण हा एक बटाटा घेतलेला आहे, तो अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत सोलून, आणि एकच बटाटा घेतलेला आहे, जास्त घेतलेला नाही आहे. आता आपण मसाला तो वाटून घेतलेला आहे, खोबरं, शेंगदाणे, जिरं, लसूण आणि मिरची. आता कोथिंबीर आहे ती कापून घातलेली आहे, त्याच्यात हळदही घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि गरम मसाला आणि धणा जिरा पावडर, हे सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि मसाल्याला थोडंसं आपण मीठही घालून घेणार आहे, चवीनुसार घालायचं आहे मैत्रिणींनो.
तुमचे मसाले तुम्हालाच माहिती असतात, म्हणून आपण आपल्या अंदाजानुसारच मीठ घालायचं असतं. थोडंसं तेल घालून घेते, म्हणजे त्या सगळं आपण ती ग्रेव्ही किंवा मसाला केला आहे त्याला छान टेक्स्चर येतं. आता आपली ही शिराळे भाजून झालेली आहेत, त्याची थोडी भाजलेली साल आहे ती काढून घ्यायची आहे आपल्याला आणि सहज निघते, काही वेळ लागत नाही त्याला काढायला. अशी थोडीशी वर केली नखाने किंवा सुरीनी तर छान निघली जाते. आणि भाजून घेतलेला आहे त्याच्यामुळे शिजलं तर आहेच आहे, पण त्याला स्वाद इतका येतो, अगदी वेगळ्या प्रकारची ही रेसिपी होणार आहे. व्हिडिओ मैत्रिणींनो संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल शिराळ्याची रेसिपी कशी बनवली. आता छान थोडीशी साल काढून घेतलेली आहे भाजलेली आणि मध्ये आपल्याला चिरा द्यायचे आहे. साल काढल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे राहिलेलं असेल काळं ते निघून जातं. आता असे सगळे चिरा देऊन घ्यायचे आहे, आपल्याला बनवायचे आहे भरली शिराळं. छान असे चिरा दिल्यानंतर काही वेळ लागत नाही, पटकन रेसिपी होते ही. कोवळे आहेत त्याच्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही भाजायला. आता हा आपण मसाला केला होता, घेतलाय तो तो सगळं एकत्र करायचा आहे. तेल घातल्यामुळे त्याला टेक्स्चर तर अगदी भारी येतं. आणि आपल्याला ही आपली शिराळं भरून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मसाला शिराळ्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. अगदी छान ठोसून ठोसून भरायचे म्हणजे त्याचा स्वाद एकदम छान येतो. असं सगळं मी भरून घेते पहा. भाजी अनेक प्रकारची करतात शिराळ्याची, पण मी अशी भरलेली वांगी, भरलेली दोडकी, भरलेली शिमला मिरची, पण मी करणार आहे भरलेली शिराळे. असं सगळं भरून घेते आता मी. आणि पॅन ठेवलेलं आहे, तेल एक चमचाभरच घातलेलं आहे, जास्त घालायची गरजच नाही. त्याच्यामध्ये मी मोहरी घातले, जिरं घातले, हिंग घातलेले तडक्याला. आणि आपण जो एक कांदा बटाटा घेतला होता बारीक कापून तो घ्यायचा आहे घालून त्याच्यामध्ये. आणि छान असं घोळवायचं आहे आपल्याला तेलामध्ये आणि तो पटकन शिजला जातो, काहीही वेळ लागत नाही त्याला शिजायला आपण बारीक कापल्यामुळे. आता त्याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे छान तेलामध्ये. परतल्यानंतर पटकन शिजला जातो.
मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करत जा आणि सबस्क्राईबही करत जा मैत्रिणींनो. आता मी हळद थोडी घालून घेतलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडंसं परत मीठ घालणार आहे, कारण ह्या मसाल्यांना थोडं थोडं करून मीठ घातलं तर चव अप्रतिमच येतं. आता छान त्याला घोळलं गेलेलं आहे बटाटा. आता आता मधून आपण जागा करायची आहे, साईडला करून घ्यायचे आपल्याला छान असं. त्याला भाजायला तर काही वेळ लागत नाही, परतल्यामुळे छान खरपूस होतात बटाटे. ह्याच तेलामध्ये आपल्याला भरून घेतलेले शिराळे ठेवून घ्यायचे आहेत पॅनमध्ये आणि त्याला आपल्याला छान वाफ द्यायची आहे, म्हणजे परतून घ्यायचे आहेत छान असे. आपण गॅसवर तर भाजून घेतलेले आहे, पण तेलामध्ये थोडंसं आपण परतले किंवा असे ठेवून वाफ काढून घेतली तर त्याचा स्वाद आणखीन वाढतो. आता ठेवून घेतलेली आहे मी आणि तो मसाला वर थोडा वरती राहिला होता तोही घालून घेणार आहे. असे छान अलटीपलटी करायचे आपल्याला ते एक वाफ आल्यानंतर. अगदी मैत्रिणींनो तोंडाला चव देणारीही आहे. तुम्ही हे कशाही सोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावायला सुद्धा एव-, तेवढीच अप्रतिम रेसिपी आहे. झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि एका वाफेत होणार आहे, काहीही वेळ ला-, लागणार नाही अशी रेसिपी झालेली आहे. आपण आता खालची बाजू वर करू, म्हणजे तिकडूनही छान असं तेलामध्ये परतून होईल अलटीपलटी करून आणि त्याचा स्वाद छान येईल. मैत्रिणींनो, शिराळ्याची भाजी अगदी अप्रतिम होते भरल्या शिराळ्याची. करून पहा, तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कशी वाटली भरलेल्या शिराळ्याची किंवा दोडकी. तुम्ही काय म्हणता ते सुद्धा मला कळवा कमेंटमध्ये, का तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही कमेंटमध्ये आणि ह्याच्यात काय बदल करायचा ते सुद्धा मला सांगा, म्हणजे आपण तसंही करायचा प्रयत्न करू. पण ही अशा रीते तुम्ही करून पहा, अगदी तोंडाला तुमच्या चव आल्याशिवाय राहणार नाही. आणि वेगळा पदार्थ आहे, पाहुणे आल्यानंतर ताटाची शोभासुद्धा वाढवणारा शिराळ्याचा पदार्थ झालेला आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी भन्नाट रेसिपी म्हणतात अशीच रेसिपी झालेली आहे. आता आपण वाढून घेतलेला आहे, अप्रतिम दिसत आहे, कलरही एकदम सुंदर आलेला आहे आणि खायलाही तेवढीच खमंग, रुचकर आणि चटपटीत. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.